Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. दिनांक आठ तारखेला मातोश्री अंजनाबाई मुंदाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेड, जिल्हा नागपूर येथे जागतिक महिला दिन अगदी उत्साहात संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रवीण कोहळे सर, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तहसीलदार माननीय जाधव सर नरखेड, तसेच मार्गदर्शक पंचायत समिती सभापती नरखेड माननीय निलिमाताई रेवतकर व प्रमुख उपस्थिती दीक्षा मुलताईकर व जिल्हा परिषद सदस्य नागपूर, तसेच तालुका संघटना आशा वर्कर मंगला उडके मॅडम व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर मंगला कडवे मॅडम यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे मनोगत माननीय प्राध्यापक पखाले सर, माननीय प्राध्यापक सविता चव्हाण मॅडम, प्राध्यापक डॉक्टर मोहोळ सर, प्राध्यापक डॉक्टर मंगला कडवे मॅडम यांनी केले. तसेच महाविद्यालयातील संपूर्ण प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. आशा वर्कर यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांच्या ग्रामगीता देऊन सत्कार करण्यात आला. बाबा पुनर्वसन केंद्र येथे क्षेत्रकार्य अंतर्गत प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रितिका देवते, आभार प्रदर्शन प्रियंका नागपूरकर यांनी केले. अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.